श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर रामकृष्ण हरी मंडळी, भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णाचा जन्म या दिवशी झाला होता. सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने पूजा करतात, उपवास करतात. हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमी मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. यांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. जन्माष्टमी अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावरती ठरते. यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे
जन्माष्टमी 2 दिवस असणार आहे. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 59 मिनिटांनी सुरू होणार व 16 ऑगस्टला 9 वाजून 34 मिनिटांनी संपणार. त्यामुळे 15 ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार. त्या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी 12 नंतर श्रीकृष्ण जन्मोत्सव हा साजरा करायचा आहे. कारण की धार्मिक मान्यतेनुसार श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता.
मध्यरात्री झाला होता, त्याच्यामुळं श्रीकृष्ण जन्माष्टमी ही 12 नंतर साजरी केली जाते. तर अगोदर काय केलं, खालची जागा फरशी स्वच्छ पुसून घेतली. त्याच्यावरती चौरंग किंवा पाट जे काही असेल ते ठेवून द्यायचं. त्याच्यावरती नवीन कापड अंथरून घ्यायचं. अगोदर अग्निदेवांची पूजा करून घ्यायची. आरती लावून घेतली, हळदी कुंकू फूल अर्पण करून अग्निदेवांना नमस्कार करायचा आणि नंतर मग गणपती बाप्पांना अगोदर अभिषेक घालून घ्यायचा. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती ठेवू शकता, मूर्ती नसेल तर गणपती बाप्पा म्हणून सुपारी मांडली तरी चालते. ताटामध्ये खाली थोडीशी फुलं टाकून ठेवून घेतली होती, त्याच्यावरती सुपारी ठेवली आणि अगोदर पाण्याने, नंतर दुधाने आणि नंतर पाण्याने असा अभिषेक करून घेतला. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र जप करत अभिषेक करून घ्यायचा आणि नंतर मग सुपारी स्वच्छ अशी पुसून घ्यायची. खाऊची 2 पानं घेतली होती, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्याच्यावरती गणपती बाप्पांना स्थान द्यायचं. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं. लाल फूल असेल जास्वंदीचं तर तेही अर्पण करून घ्यायचं. नंतर कापसाचं वस्त्र घालून घ्यायचं. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य प्रिय आहे, त्यामुळं खाली पाण्याचा भरीव चौकोन काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती गुळ खोबऱ्याचा नैवेद्य झाकून घ्यायचा. नैवेद्याच्या बाजूने 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं. ओम श्री प्रसादयान समर्पयामी असं म्हणून 3 वेळा नैवेद्य समर्पण करून घ्यायचा आणि नंतर मग श्रीकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा. ही बाकी तयारी तुम्ही अगोदर 12च्या अगोदर करून घेऊ शकता. 12 वाजल्यानंतर मग जन्मोत्सव साजरा केला तरी चालतो. ताटामध्ये श्रीकृष्णांची मूर्ती ठेवून द्यायची. श्रीकृष्णांना पण अगोदर पाण्याने, नंतर दुधाने, पंचामृताने अभिषेक घातला तरीही चालतो. तुम्ही पंचामृत असेल तर त्याचाही अभिषेक करू शकता किंवा पंचामृत नसेल, कच्चं दूध असेल तरी त्यानेही केला तरी चालतो. अगोदर पाण्याने, नंतर दुधाने आणि नंतर पाण्याने असा अभिषेक घालून घ्यायचा श्रीकृष्णांना.
श्रीकृष्णांना अभिषेक घालताना कृष्णाय वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणू शकता किंवा श्रीकृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तुम्हाला जो कोणता मंत्र सोपा वाटत असेल तो तुम्ही म्हणू शकता. मंत्र म्हणत म्हणत अभिषेक घालून घ्यायचा. सगळी पूजा होईपर्यंत आपला मंत्र जप हा चालू राहिलाच पाहिजे. किंवा जर तुम्हाला मंत्र म्हणायला जमत नसेल तर फोनवरती तुम्ही बाजूला लावून ठेवू शकता, कारण आता यूट्यूबमध्ये आपल्याला सर्व काही भेटून जाते. नंतर खाली थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती श्रीकृष्णांची मूर्ती ठेवून दिली. श्रीकृष्णांना हळदी कुंकू चंदन असं लावून घ्यायचं. आता तुमच्याकडे वस्त्र असेल कापडाचं तर ते घालू शकता किंवा कापसाचं वस्त्र घातलं तरीही चालतं. जन्माष्टमीला पाळणा असेल तर मग संध्याकाळी 12 वाजता तुम्ही पाळण्यामध्ये श्रीकृष्णांची मूर्ती ठेवून तुम्ही थोडा तरी झोका द्यायला हवा. आपल्या घरामध्ये जे काही सदस्य आहेत त्यांनी सगळ्यांनी थोडा वेळ तरी असा थोडा थोडा वेळ करून सगळ्यांनी झोका द्यायचा. त्यावेळी श्रीकृष्णांचं तुम्ही भजन लावून म्हणू शकता किंवा फोनमध्ये लावून ठेवू शकता. तुम्हाला जे काही श्रीकृष्णांचं मंत्र जप करता येत असेल तो करू शकता किंवा त्यांचा पाळणा म्हणला तरी चालतो. आता ज्या त्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे, तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. नंतर श्रीकृष्णांना वस्त्र अर्पण करून घेतलं आणि तुळशीपत्र अवश्य अर्पण करायचं श्रीकृष्णांना. जे काही फुलं असतील तुमच्याकडे तेही तुम्ही वाहून घेऊ शकता. धूप दीप लावून घ्यायचं पूजा करताना. डेकोरेशन आपण कसं मुलांच्या वाढदिवसाला डेकोरेशन करतो तसं बलूनने तुम्ही डेकोरेशन करू शकता किंवा फुलांच्या माळा तुमच्याकडे जे काही असेल त्याच्यामध्ये तुम्ही डेकोरेशन केलं तरी चालतं किंवा अशी साधी जरी पूजा केली तरीही चालते. आणि नैवेद्यासाठी आता श्रीकृष्णांना सगळ्यात जास्त प्रिय आहे ते लोणी. जर तुमच्याकडे लोणी असेल किंवा घरात तुम्ही जर तूप बनवत असाल तर त्या दिवशी आवर्जून लोणी काढून तुम्ही श्रीकृष्णांना लोण्याचा नैवेद्य दाखवू शकता. किंवा जे काही फळं असतील, ड्रायफ्रूट्स असतील, काय असेल, जे काही यथाशक्ती आपल्याच्याने जे भेटेल ते आपण प्रसाद म्हणून अर्पण करू शकतो. काही नसेल तर खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. फक्त जो काही आपण नैवेद्य अर्पण करणार आहे त्याच्यावरती प्रत्येक नैवेद्यावरती तुळशीचं एक पान असं पालथं घालून ठेवायचं. खाली पाण्याचा चौकोन काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती तुळशीचं पान पालथं घालून 3 वेळा नैवेद्याच्या बाजूने असं पाणी फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने श्रीकृष्णांना तुम्ही प्रसाद अर्पण करू शकतो. मोरपीस असतील तुमच्याकडे तर तेही अवश्य श्रीकृष्णांना अर्पण करा किंवा बासुरी असेल तुमच्याकडे तर तेही पूजेमध्ये ठेवू शकता. जे काही यथाशक्ती असेल ते. या पूजेमध्ये गाईची जी मूर्ती असते, गाई आणि वासरू, ते त्यालाही खूप महत्त्व आहे. ते जरी असेल तुमच्याकडे तरी त्याचीही पूजा तुम्ही करू शकता. किंवा काही नसेल फक्त श्रीकृष्णांची मूर्ती असेल तर अशा पद्धतीने मूर्तीची फक्त पूजा केली तरीही चालते.
त्या दिवशी तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा जप करू शकता. जो काही तुम्हाला श्रीकृष्णांचा मंत्र येत असेल त्या मंत्राचा तुम्ही जप केला तरी चालतो. एक माळ, तीन माळ, जसा तुमच्याकडे वेळ असेल तसा तुम्ही जप केला तरी चालतो. असं मानलं जातं की 1000 एकादशी केल्याचं जे पुण्य भेटतं ना, ते एक श्रीकृष्ण जन्माष्टमी केल्याने तेवढं पुण्य भेटलं जातं. त्यामुळं ज्यांना जमल त्यांनी अवश्य श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करा, कारण वर्षातून एकदाच येते. बाकी कोणता उपवास आपल्याला करता नाही आलं तरी हा उपवास नक्की करा. आता गर्भवती स्त्रियांना किंवा लहान मुलांना जमत नसेल तर नाही केला तरी चालेल, पण ज्यांना जमते, ज्यांच्या तब्येतीला काही त्रास होत नाही, त्यांनी आवर्जून हा उपवास करावा. पूजा मांडून झाल्यानंतर नैवेद्य वगैरे अर्पण करून झाला की नंतर आरतीही करून घ्यायची श्रीकृष्णांची. आणि काही भागामध्ये संध्याकाळी 12:30 नंतर सुंटोडा बनवून तो अगोदर देवाला नैवेद्य दाखवून नंतर तो सुंटोडा खाऊन उपवास सोडला जातो. आता तुमच्या भागामध्ये कशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही उपवास सोडू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला तरीही चालतो. काही भागामध्ये वेगळी पद्धत आहे, ज्या त्या राज्याची पद्धत वेगवेगळी राहते. आता आपल्या महाराष्ट्रात दुसऱ्या दिवशी गोपाळकाला दिवशी सकाळी दहीहंडी फोडली जाते. उपवास सोडण्यासाठी तुम्ही काहीतरी गोड पदार्थ बनवू शकता. पुरणपोळी जमत असेल तरी पुरणपोळी बनवली तरी चालते किंवा खीर वगैरे केली तरी चालते. आणि नंतर देवाला नैवेद्य दाखवून सकाळी मग तुम्ही उपवास सोडू शकता.